दैनंदिन पंचांग दिनांक 10 सप्टेंबर 2025, वार बुधवार, श्री शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, ऋतू सौर शरद, दक्षिणायन, तिथी भाद्रपद कृष्ण तृतीया, नक्षत्र रेवती, योग वृद्धी, करण बव. सूर्योदय सकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 44 मिनिटांनी. सूर्यराशी सिंह, चंद्रराशी मीन. आज आहे तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध. पंचक सायंकाळी 4 वाजून 3 मिनिटापर्यंत. दिनविशेष संकष्ट चतुर्थी. आजचा दिवस हा दुपारी 3 वाजून 38 मिनिटानंतर शुभ दिवस आहे. या आहेत काही प्रमुख शहरांमधील संकष्ट चतुर्थी चंद्रोदय वेळा.